नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, सध्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर जितकं आपण निकषानुसार काम करणार तितका प्रोत्साहन भत्ता हा आपल्याला येऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील तुमचा एक जो मार्क्स आहे तो क्लिअर होणार आहे. तर मला फक्त एका ताईची कमेंट आलेली आहे, मी त्याआधी पण देखील व्हिडिओ केलेला आहे, परंतु माझ्या त्या ताईला मला व्हिडिओ हवा होता, तर मी याच्या व्हिडिओच्या माध्यमातून करते, कारण की तो व्हिडिओ करून खूप दिवस झाले तर मला देखील सापडत नाही, म्हणून मी आज परत करत आहे. तर बघा सेविका ताईंनो, आपण सगळेजण काम करता, परंतु हे काम देखील आपल्यासाठी करणं खूप महत्त्वाचं आहे. महत्त्वाच्या सोबत आपल्याला त्याचा प्रोत्साहन भत्ता नक्कीच मिळणार आहे. तर आपल्याला अधिक जे आपलं ऑप्शन आहे किंवा ज्याला आपण आणखी म्हणतो, मोर म्हणतो, ते याच्यावर आपल्याला जायचं आहे. तर याच्यातील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कार्यक्रममध्ये आपण दोन गोष्टी करत असतो. एक म्हणजे आपण CB कार्यक्रम 2 नोंदवत असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे VHND. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून VHND day कसा भरायचा हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुमचं लक्षात आलं असेल, जरी तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तरी ताईनो पूर्ण व्यवस्थित बघा, जेणेकरून भविष्यामध्ये तुमच्याकडनं चूक पण होणार नाही. आणि अगदी धावतीचा व्हिडिओ आहे, परंतु व्यवस्थित बघा, जेणेकरून तुमच्या कामामध्ये कुठलाही गोंधळ होणार नाही. याचं आपलं हे काम आपलं ऑनलाईन गेल्यामुळे आपलं देखील जे काम आहे ते तिथं स्टोअर होणार आहे. त्याच्यामुळे हे काम तुम्ही प्रोत्साहन भत्ता नव्हे तर आपलं काम म्हणून नक्कीच करायचं आहे. तर आपल्याला कार्यक्रम ह्या ऑप्शनवर जायचं आहे. इथं गेल्यानंतर तुम्हाला अगदी समोरच पेज ओपन होईल. तर आपल्याला VHND day, ज्याला आपण लसीकरण सत्र दिवस देखील म्हणतो, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं म्हणजे तुमच्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला VHND तपशील जोडा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. अगदी सुरुवातीपासून सांगते, थोडं धावतं होईल. तर बघा ताईंनो, ही इथपर्यंत आपण आल्यानंतर आता आमचं आजच लसीकरण झालेलं आहे. नेमका ताईंनी प्रश्न विचारला, त्याच्यामुळे मी आजचा व्हिडिओ लगेच करत आहे. तर आपल्याला इथं तारीखवर क्लिक करायचं आहे. बघा, इथं आपण तारीखवर क्लिक केलं, त्याच्यानंतर आपल्यासमोर कॅलेंडर येतं. आता तुमची जर कुठलीही दुसरी तारीख असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करू शकता, परंतु आमचं लसीकरण हे दर पहिल्या सोमवारी होत असतं. तर आज महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आमचं लसीकरण असतं, त्याच्यामुळे दुसऱ्या सोमवारी असल्यामुळे आमचा आजच लसीकरण होतं आणि मी आजच व्हिडिओ करत आहे. त्याच्यामुळे माझी जी तारीख आहे तीच राहणार. मी फक्त इथं ओकेवर क्लिक करणार, म्हणजे माझी इथं वर जी आहे ती डेट येऊन जाणार. ती डेट पण आपल्यासाठी खूप महत्त्वाची, लक्षात ठेवा ताईंनो, तर ही आपल्याला करून ठेवायची आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला खालचे ऑप्शन देखील खूप महत्त्वाचे आहेत. बघा, AWC म्हणजे अंगणवाडी सेविका, AWS म्हणजे अंगणवाडी मदतनीस, ANM आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जे आपल्या नर्सताई असतात त्या. त्याच्यानंतर ICDS supervisor म्हणजे त्या दिवशी लसीकरण सत्राला कोण कोण उपस्थित आहे, तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा, आता मी स्वतः आज लसीकरण सत्राला उपस्थित होती, माझी मदतनीस देखील उपस्थित होती. त्याच्यानंतर ANM लसीकरण सत्राला असल्याशिवाय लसीकरण होणार नाही. आणि जर तुमच्या लसीकरण सत्राला जर पर्यवेक्षिका मॅडम जर हजर असतील तर तुम्ही ICDS supervisor म्हणून क्लिक करू शकता. आता आमच्या याला नव्हत्या, परंतु तुम्हाला सांगून दिलं. त्याच्यानंतर CDPO आले, तर ते देखील तुम्ही क्लिक करू शकता. आता आशा ह्या लसीकरण सत्राला असतातच, त्याच्यानंतर MPW देखील असतात, त्याच्यानंतर DPO जर असतील तर आणि इतर. तर एवढे कॉलम आपल्याला क्लिक करायचे, तेवढं सर्वप्रथम लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर खालचे जे रकाने आहेत ते देखील खूप महत्त्वाचे आहेत. तर आपल्याला आता एक एक करून सगळे रकाने बघून घ्यायचे आहेत आणि त्या पद्धतीने आपल्याला नोंदवायचं आहे. तर बघा, इथं गरोदर माता आहेत, इथं गरोदर मातांची तुमची किती उपस्थित होते आजच्या लसीकरणाला, स्तनदा माता किती होत्या, मुलं किती होते, किशोरी होत्या का, तर मुलांच्या ज्या बालकांचं लसीकरण असतं तर त्या बालकांच्या माता किती होत्या, त्याच्यानंतर बालकांचे पालक म्हणजे आजी आजोबा किंवा दुसरं कोणी आलं असेल तर ते आकडे आपल्याला एक एक करून टाकून घ्यायचे. आता बघा, माझ्या दोन गरोदर माता होत्या, ह्या पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचे. स्तनदा माता देखील माझ्या दोन उपस्थित होत्या, मुलं माझे तीन आलेले होते. अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. किशोरी एक होती, त्याच्यानंतर मुलांच्या माता देखील माझ्याकडे तीन आलेल्या होत्या, त्याच्यानंतर पालक देखील माझ्याकडे चार आलेले होते. तर अशा पद्धतीने हे सगळं भरून मग नंतर आपल्याला जे ऑप्शन दिसत आहे, खालचं जे ऑप्शन दिसत आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. एवढं लक्षात ठेवा, आपल्याला पुढीलवर क्लिक करायचं आहे. अगदी सोपं आहे लसीकरण भरणं. तुम्ही पुढीलवर क्लिक केलं तर हे पेज तुमच्यासमोर ओपन झालं. तर हे पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला जे आपले पुढचे कॉलम आहेत ते ह्या कॉलमांना आपल्याला क्लिक करावं लागणार. बघा, आपल्याला हे कॉलम आपल्यासमोर दिसतात. तर बघा, आपल्याला कुठले कुठले कॉलम आपल्यासमोर दिसणार, म्हणजे सहभागी व्यक्ती आपण नोंदवले, सहभागी व्यक्ती नोंदवले. आता VHND उपक्रम म्हणजे आता इथं बघा व्हॅक्सिनेशन आहे, सप्लिमेंट आहे, टेस्टिंग चेकअप आहे, त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग आहे, त्याच्यानंतर काउन्सिलिंग सर्व्हिसेस आहेत. मग आपल्याला एक एक ॲरोला इथं क्लिक करत जायचं आहे आणि त्याच्यावर तो आकडा आपल्याला भरत जायचा आहे. आता गरोदर माता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बघा, दोन माता, आता दोनचा आकडा येईल, मुलं चार होते, चारचा आकडा येईल, त्याच्यानंतर किशोरी एक होते. सेम त्या पद्धतीने भरत जायचं आहे. त्याच्यानंतर सप्लिमेंटवर आपल्याला क्लिक करायचं आहे, त्याच्यावर देखील क्लिक करायचं आहे. मग आता गरोदर मातांना, स्तनदा मातांना किंवा लाभार्थ्यांना काय काय दिलं गेलं तर ते देखील आपल्याला करायचं आहे. आता माझ्या जर दोन गरोदर माता होत्या तर दोन गरोदर मातांचा आकडा येईल. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे गोवर झाला असेल, आता म्हणजे एका लाभार्थ्याचा झालेला आहे तर जीवनसत्व अ येईल. त्याच्यानंतर अल्बेंडाझोल दिलेली आहे का, कॅल्शियमच्या गोळ्या पण ह्या त्या मातांना दिल्या जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक यापैकी काही आहे का ही आपण चेक करायचं, कुठलं कुठलं दिलं गेलेलं हे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर टेस्टिंग आणि चेकअप याच्यावर देखील आपल्याला या पद्धतीने क्लिक करायचं आहे. मग SB चाचणी झाली का, आता दोन मातांची झाली, ज्या गरोदर होत्या त्यांची झाली. आता रक्तातील साखरेची चाचणी म्हणजे शुगरची टेस्ट झाली का, तर नाही. ANC नवीन होती का, तर नाही. तर मग आपल्याला इथं 0 0चा आकडा हा टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी काही प्रॉब्लेम नसतो. त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग. मग आता लसीकरण सत्राच्या दिवशी तुम्ही गरोदर मातेचं वजन घेतलं का, मुलांचं वजन घेतलं का. आता दोन गरोदर माता आलेल्या होत्या, त्यांची मी वजनं घेतली, आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर मी तीन मुलांचे वजनं घेतले.
किशोरीहून एक मुलगी आली होती, तिचं देखील मी वजन घेतलं. तर अशा पद्धतीने जे तुमचा आकडा असेल त्या पद्धतीने तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर काउन्सिलिंग सर्व्हिसेस, आता याच्यावर देखील आपल्याला क्लिक करायचं. प्रत्येक जो ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करा. मग आता तुम्ही काउन्सिलिंग सर्व्हिसेस म्हणजे तुम्ही काय सल्ला दिला, कुठल्या कुठल्या पद्धतीचा सल्ला दिला, तर त्याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. आता मी लसीकरणाचं महत्त्व देखील आज लाभार्थ्यांना सांगितलं. त्याच्यानंतर अ जीवनसत्वाचे पूरक आहार याच्या संदर्भात सांगितलं. त्याच्यानंतर सूक्ष्म पोषक तत्वांचं महत्त्व सांगितलं. त्याच्यानंतर आपल्याला संस्थात्मक प्रसूती संदर्भात देखील माहिती देण्यात आली. स्तनपान, गर्भवती महिलांचा आहार या संदर्भात माहिती सांगण्यात आली. आपण खूप साऱ्या गोष्टी सांगत असतो. मग जे जे आपण सांगितलं तर ते ते आपण त्या पद्धतीने आपल्याला तिथं जी जी माहिती दिली तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. योग्य पूरक आहाराविषयी मी सांगितलं. त्याच्यानंतर वाढीची देखरेख आणि बालविकास, म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण सांगतो त्या त्या आपल्याला इथं क्लिक करायच्या आहे. मी आज खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या. स्वच्छता, स्वच्छता आणि सुरक्षित पेयजल याच्याविषयी देखील मी माहिती सांगितली. म्हणजे जे जे मी सांगितलं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ते क्लिक झाल्यानंतर मग आपल्याला जे खालचं ऑप्शन येतं तुमचं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा आता THR distribution. मग आता तुम्ही एखाद्या वेळेस आपल्याला माहिती आहे की आपले THRचे लाभार्थी जरी आपण ठरवलेलं असले 1 ते 5 तारखेदरम्यान तरी, परंतु काही कुठं बाहेरगावी गेल्यामुळे ते नक्कीच या दिवशी देखील THR घ्यायला येऊ शकतात. त्याच्यामुळे जर तुमचं वाटप असेल तर तुम्ही त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तिथं THR ज्याला दिला असेल त्याला तुम्ही नोंदवू शकता. आता माझा देखील आज एका गरोदर मातेचा आहार दिलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर क्लिक करणार. त्याच्यानंतर बाकीच्यांचा मी काही दिला आणि फक्त एका गरोदर मातेचा आहार दिला, त्याच्यामुळे ते क्लिक केलं. अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे जावर आपल्याला क्लिक करायचं. लक्षात ठेवा, मग आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं. पुढे जावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीचं पेज येतं. बघा, तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला ही माहिती बरोबर आहे किंवा नाही, तुम्हाला वाटतं की नाही मला परत चेक करायचं, मग तुम्ही रद्द करावर क्लिक करायचं. पण तुम्हाला वाटतं की नाही मी माहिती अगदी परफेक्ट भरलेली आहे, तर मग डायरेक्ट सबमिट करावर क्लिक करायचं. आता माझी जी माहिती आहे ती मला माहिती, मी अगदी परफेक्ट भरलेली आहे, त्याच्यामुळे मी सबमिट करावर क्लिक करणार. परंतु जर तुम्हाला वाटलं की मी परत एकदा चेक करते तर रद्दवर तुम्ही क्लिक करून मागे येऊ शकता. बघा, रद्दवर क्लिक केलं तर अशा पद्धतीचं पेज येतं. परत आपण ते मागे जाऊन चेक करू शकतो आपण काय काय भरलेलं, आपलं काय बाकी आहे, अशा पद्धतीने आपण बघू शकतो. आणि हे बघून झाल्यानंतर मग आपल्याला वाटतं की बरोबर आहे किंवा तुम्हाला करेक्शन करायचं तुम्ही करू शकता. आणि नंतर मग पुढे जावर क्लिक करायचं. ही एक संधी आपल्याला एकदाच असते, त्याच्यानंतर संधी मिळत नाही. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की तुम्हाला खात्री असेल तरच मग सबमिटवर क्लिक करा. आता मी सबमिटवर क्लिक केलेलं आहे. तर बघा, रेकॉर्ड ॲडेड सक्सेसफुली. अशा पद्धतीने आपलं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपलं VHND आहे तर तो VHND बघा आता भरल्यानंतर देखील आपण क्लिक केलं तर बघा आता तुमची फक्त तारीख येईल. आता तुम्हाला जे करेक्शन करण्याची संधी मिळणार नाही. आता फक्त तारीख येईल. फक्त तुम्ही चेक करून बघू शकता की तुम्ही कुठं कुठं काय भरलेलं आहे, फक्त बघू शकता. बघा आता डायरेक्ट तुम्हाला आकडे अशा पद्धतीने दिसतील भरलं गेल्यानंतर. हां, भरलं गेल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता.
म्हणजे ज्या दिवशी आपण भरत आहोत, म्हणजे मी आता लगेच चेक केलं तर आता जर तुम्हाला वाटलं की नाही, मी आता हे सगळे आकडे पाहिले आणि मला असं वाटलं की नाही, की माझं इथे तर एवढा आकडा होता, हा कमी जास्त झाला, तर आपल्याला ज्यावेळेस आपण ज्या दिवशी भरतो ते त्या दिवशी आपल्याला परत बदलावर क्लिक करून आपण हे करू शकतो, म्हणजे बदल करू शकतो माहिती. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही भरता कार्यक्रम त्याच दिवशी, सीबीचं देखील तसंच असतं. सीबीचा कार्यक्रम तुम्ही ज्या दिवशी नोंदवता त्या दिवशी जर तुम्ही बदल केला तर त्या दिवशी तो बदलू शकतो, परंतु दुसऱ्या दिवशी बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला अजूनही वाटतं की माझे हे जे आकडे मी चेक केले तर हे जे आकडे आहेत ते बरोबर नाहीत, तर अशा पद्धतीने तुम्हाला वाटतं की अजून काही राहून गेलं तर तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये बदलावर क्लिक करून तुम्ही बदल करू शकता. परंतु माझे परफेक्ट आहे, त्याच्यामुळे मी बदल करणार नाही. मी फक्त ह्या ॲरोला क्लिक करणार आणि बाहेर येणार. तर बघा, ह्या ॲरोला क्लिक केलं, VHNDच्या बाहेर आलं. अशा पद्धतीने सेविका ताईनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये VHND किंवा ज्याला आपण लसीकरण सत्र दिवस म्हणतो, ग्राम आरोग्य पोषण दिवस ज्याला आपण मराठीत म्हणतो, तर तो कार्यक्रम आपल्याला भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याच्यासाठी सेविकेला 200 आणि मदतनीस ताईला 100 रुपये असे मिळणार आहेत. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.